वन्य प्राण्याची शिकार केल्याबद्दल खेडगे तालुका भुदरगड येथील आरोपींना अटक. दिनांक 10 मार्च 2025 रोजी रात्री 7 ते 8च्या सुमारास गारगोटी वनक्षेत्रातील नियत क्षेत्र नितवडेमध्ये मौजे खेडगे येथील शेत स्थानिक नाव दुर्गाडे मध्ये रानडुक्कर या वनप्राण्याची शिकार करून त्याचे मांस घरामध्ये मांस शिजवत असल्याची बातमी मिळाली. सदर घटनेचा तपास करत असताना योगेश एकनाथ देसाई वय वर्ष 35, तसेच प्रकाश हैबती देसाई वय वर्ष 59, शंकर धनाजी घोरपडे वय वर्ष 50, जनार्दन शिवराम देसाई वय वर्ष 58, सुभाष तुकाराम देसाई वय वर्ष 46, संतोष बबन देसाई वय वर्ष 47 व सुभाष बाबासो देसाई वय वर्ष 44, अंतोबा यशवंत कांबळे वय वर्ष 78 हे सर्व खेडगे तालुका भुदरगड जिल्हा कोल्हापूर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची घर झडती घेतली असता त्यांच्याकडे ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये रानडुक्कर या वन्य प्राण्याचे शिजवलेले मांस व काही भांड्यांमध्ये कच्चे मांस मिळून आले. मांसाची पाहणी केली असता सदरचे मांस हे रानडुक्कर या वनप्राण्याचे असल्याने वरील आरोपींनी कबूल केले. यामध्ये आरोपी योगेश एकनाथ देसाई हे फरारी होते. मात्र त्यांना खेडगे या गावी दुपारी 3 वाजता ताब्यात घेण्यात आले आहे. Live Maharashtra 9, Bhudargad.